फक्त मराठी, फक्त मराठी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
ज्यावेळेस तुम्ही एवढा मोठा दगड पाण्यामध्ये टाकला, मग नारळ एवढा, मग सुपारी एवढा, तेवढ ते सर्व मी काही बघितलेलं आहे. आणि मग हनुमंतरायांकडे प्रभू रामचंद्र आले, सांगितलं अरे हनुमंता, तुम्ही एवढे मोठमोठी दगडं घेतात, पाण्यामध्ये टाकतात, ते बुडत नाही, तरतात, आणि माझ्या हातून त्या ठिकाणी मी स्वतः दगडं टाकतो, ते बुडतात कसे? त्यावेळेस हनुमंतरायांनी उत्तर दिलं, सांगितलं प्रभू तुमच्यापेक्षा तुमचं नाम श्रेष्ठ आहे, तुमच्यापेक्षा तुमचं नाम श्रेष्ठ आहे हे तर खरं, परंतु तुमच्याच नामाचा महिमा तुम्हाला माहिती नाही. विठाला विठाला विठाला,
विडाला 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 विडाला.
तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, असं भगवान परमात्म्याचं नाम श्रेष्ठ आहे. त्या नामाचं महात्म्य काय वर्णन करणार? पुन्हा त्या ठिकाणी त्या साधकांनी सेना महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही सांगता ठीक आहे, नामाचं महात्म्य वर्णन करता ठीक आहे, परंतु या नामाने माझे पापे जातील का? सेना महाराजांनी सांगितलं अरे कितीही पापे असू दे ना, या नामाने जळून जातात. परंतु त्याने सांगितलं नाही महाराज, मी तर महापापी आहे, माझे खूपच पापे आहे. सेना महाराजांनी सांगितलं अरे बाबा कितीही पापे असू दे, पापाचे पर्वतचे पर्वत जरी असले ना तरी ह्या नामाच्या प्रभावाने ते जळून भस्मसात होतात. अभंगाचं प्रथम चरण.
आ ओ
वा वा,
घेता नाम विठोबाचे. आ ओ
आला आला,
घेता नाम विठोबाचे.
आ हो घेता नाम विठोबाचे.
ए आ ओ घेता नाम विठोबाचे.
वा वा.
आ ओ घेता नाम विठोबाचे.
महाराज सांगतात घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, ऐसा नामाचा महिमा वेदशिला झाली सीमा. भगवान परमात्म्याचं नाम इतकं श्रेष्ठ आहे, पापाचे पर्वतची पर्वत जळून भस्मसात होतात, जळून जातात बरं का. भगवान परमात्म्याच्या नामाने पापे जळून जातात, पळून जात नाही. एखाद्याची बायको पळून गेली ती पुन्हा येऊ शकते, एखाद्याची जळून गेली तर पुन्हा येऊ शकते का?
नाही. त्या पद्धतीने भगवान परमात्म्याच्या नामाने पापे जळून जातात. पळून गेलेले पापे पुन्हा येऊ शकतात बरं का, म्हणून पापे डायरेक्ट जळून जातात. बरं ठीक आहे. त्या साधकाने महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही सांगता ठीक आहे, पापाचे पर्वतची पर्वत जळतात, नुसतं सांगून काय कोणाचा विश्वास बसणार आहे का? एखादं उदाहरण सांगा ना. महाराजांनी सांगितलं, तुला उदाहरण सांगू का? आजपर्यंत अनेक महापापी दुराचारी तरुण गेले. महापापी दुराचारी नामे तारिले अपार, महापापी दुराचार. अजामिळाचं उदाहरण घे ना, किती महापापी होता अजामिळ. ज्यावेळेस पहिल्यांदा ब्रह्मकर्म करायचा, ब्राह्मण होता, एक वेळचा प्रसंग, एका बागेमध्ये फुले आणण्यासाठी गेला. त्या ठिकाणी एक वाईट स्त्री भेटली. त्या वाईट स्त्रीला आपल्या घरी घेऊन आला आणि आपल्या आईवडिलांना त्या ठिकाणी घरातून बाहेर काढलं, पत्नी मुलांना त्या ठिकाणी घरातून बाहेर काढलं आणि त्या वाईट स्त्री बरोबर घरामध्ये राहू लागला. त्या ठिकाणी ब्राह्मकर्म सोडून दिलं, सर्व काही त्या ठिकाणी सोडून दिलं. बघा, अजामिळाला त्या ठिकाणी वाईट संगती झाली तर तो बिघडला. महाराज सांगतात, आपल्याला जर त्या ठिकाणी वाईट संगती झाली आपण बिघडून जाऊ शकतो. त्यामुळे संगत करायची असेल तर चांगल्यांची संगत करा. महाराज सांगतात ना, तुम्हाला जर संगत करायची असेल संतांची संगत करा. एक पाण्याचा थेंब जो जर त्या ठिकाणी शिंपल्यात पडला त्याचा मोती तयार होतो. तोच पाण्याचा थेंब तापलेल्या तव्यावरती पडला त्याची वाफ तयार होते. तोच पाण्याचा थेंब गवताच्या गवतावरती पडला त्या ठिकाणची शोभा वाढते. म्हणजे पाणी एकच, ते जर मिरचीच्या शेतात गेलं तिखट बनतंय. पाणी एकच, ते जर कारल्याच्या शेतामध्ये गेलं कडू बनतंय. ऊसाच्या शेतामध्ये गेलं गोड बनतंय. म्हणजे त्याला जशी संगती लाभेल त्या पद्धतीने त्या पद्धतीने ते वळत असते. पाणी जर त्या ठिकाणी चिखला मातीमध्ये पडलं त्याचा चिखल तयार होतो, कपड्यांवरती पडतो, कपडे त्या ठिकाणी घाण होतात, बरोबर की नाही? म्हणजे पाणी एकच संगतीनुसार बदलतं. एखादा मनुष्य उन्हामध्ये तरमळलेला मनुष्य रस्त्याने जात असताना ऊन लागलेलं आहे, बेशुद्ध अवस्थेत पडतो, त्यावेळेस त्याला जर पाणी पाजलं तर तो त्या ठिकाणी शुद्धीवरती येतो. परंतु तेच पाणी जर दारू बरोबर जर गेलं, जो शुद्धीवरती आहे त्याला बेशुद्ध करून उलट पालट करून गटारात गटारात पाडतं. विठाला विठाला विठाला. म्हणजे पाणी एकच, संगती जसे लाभेल त्या पद्धतीने. म्हणून आपण सुद्धा संगती चांगल्यांची करा. वाईटाची संगती लाभली वाईट मनुष्य बनू, चांगल्यांची संगती लाभली आपण चांगले बनू. म्हणजे संगती चांगल्यांची करा. अजामिळाला वाईट संगती प्राप्त झाली, त्या स्त्रीबरोबर राहू लागला, परंतु काहीतरी त्याचं भाग्य उदयाला आलं. त्याच्या गावामध्ये काही संत महात्मे आले. संत महात्म्याने त्या ठिकाणी पारावरती बसलेल्या मंडळींना विचारलं, तुमच्या गावामध्ये कोणी सज्जन मनुष्य आहे का जो रात्रीच्या वेळेस आमची राहण्याची सोय करेल? आणि मग त्यावेळेस ती ज्या मंडळीला विचारलं ना महाराज, ती मंडळी कुटार कुटाळखोर मंडळी होती. त्या मंडळीने सांगितलं, आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये अजामिळ नावाचा महात्मा राहतो, तुम्ही त्याच्या घरी जा. दिलं अजामिळच्या घरी संत महात्मे आले. त्यावेळेस अजामेळ अजामिळ घरी नव्हता, त्यांची पत्नी बा घरामध्ये होती. ती बाहेर आली, तिने सांगितलं, माझे पती खूप तापट स्वभावाचे आहे, तुम्हाला घरामध्ये राहू देणार नाही, तुम्ही बाहेर राहा, मी तुम्हाला काही कोरडा शिदा देते, तो तुम्ही शिजवून आजची रात्र कशी तरी काढा. तिने त्या ठिकाणी त्यांना शिदा वगैरे दिला. ती रात्र त्यांनी कशी तरी पार केली आणि दुसऱ्या दिवशी जाऊ लागले. त्यांच्या मनामध्ये विचार आला, संत महात्म्यांच्या मनामध्ये विचार आला, आपलं तत्व काय आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. मग आपण या ठिकाणी या अजामिळाचं अन्न खाल्लेलं आहे, याचा काहीतरी उद्धाराचा मार्ग सांगितला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी त्या संत महात्म्यांनी काय केलं, अजामिळ त्या ठिकाणी समोरून येत होता. अजामिळाच्या समोर गेले, सांगितलं हे बघ आम्ही संत महात्मे आहोत, आम्ही त्या ठिकाणी निघालो आहोत, आता आम्हाला काहीतरी दानधर्म कर ना. त्याने सांगितलं मी तुम्हाला रात्रभर या ठिकाणी माझ्या घरी राहू दिलं, तुम्हाला मारलं नाही, हेच तुमचं दान समजा, निघून जा. संत महात्म्याने सांगितलं आम्हाला तसं दान नको, पैसे वगैरे काही नको, वेगळं दान पाहिजे. काय पाहिजे तुम्हाला? तुला त्या ठिकाणी मुलगा होणार आहे, तुझी पत्नी गरोदर आहे, तिला मुलगा होणार आहे, त्या मुलाचं नाव तू नारायण ठेव, एवढं आमचं दान समज. आणि कालांतराने त्याच्या त्या पत्नीला मुलगा झाला, याने त्या मुलाचं नाव नारायण ठेवलं बरं का. आणि मग काय झालं, कालांतराने हा मोठा मोठा होऊ लागला, म्हातारा झाला, याचा मुलगा त्या ठिकाणी भरपूर मोठा झाला. याच्या मनामध्ये मुखामध्ये सारखं नारायण नाव नाव असायचं, कारण त्याच्या मुलाचं नाव आहे. आणि मग ज्या वेळेस तो त्या ठिकाणी पडला, अंथरुणावरती पडला, अंतकाळ जवळ आला. आणि मग त्यावेळेस त्याने काय सांगितलं, अरे नारायणा धाव, मला त्या ठिकाणी पाणी आण, अरे नारायणा धाव, मला अन्न आण, मला त्या ठिकाणी माझा प्राण जात आहे, असं त्या ठिकाणी ओरडतो बरं का. हाक मारतो ह्या नारायणाला, परंतु धावून येतो तो नारायण. प्राण जाते वेळी म्हणे नारायण, त्या लागी विमान वाटविले. आणि मग त्यावेळेस त्या सा त्या महात्म्यांनी पुन्हा त्या ठिकाणी त्या मनुष्याने सेना महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही सांगता ठीक आहे, परंतु एखादा ब्रह्मपातकी तरला का सांगा ना. महाराजांनी सांगितलं हो, एक ब्रह्मपातकी सुद्धा तरला. कोण तर वाल्ह्या कोळी, वाल्ह्या कोळी ब्रह्महत्यारी, नामे तारीला निर्धारी, विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
बारखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
महाराजांनी सांगितलं या नामाच्या प्रभावाने ब्रह्मपातकी सुद्धा तरला. आणि म्हणून सेना महाराज सांगतात असं त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नाम श्रेष्ठ आहे. म्हणून मी त्या ठिकाणी काय करतो, भगवान परमात्म्याचं नामचिंतन एका ठिकाणी निवांत बसून करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. नामे तारिले अपार, नामे तारिले अपार महापापी दुराचार, ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. सेना वैसला निवांत विठ्ठल नाम उच्चारित, ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. यथामती यथा अवकाश नियोजित वेळेत बोलण्याचा प्रयत्न केला. जे काही बरोबर असेल ते आमच्या स्वानंद वारकरी शिक्षण संस्थेचे आहे, जे काही चुकीचे असेल ते माझ्या वाणीचे दोष समजून माझे मला परत करा. झालेली सेवा त्या ठिकाणी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करून सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले ते वेडी वाकडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धा, नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा, राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज.
हा.
तुम्ही सिद्ध ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
मंडळी, कीर्तनातून प्रबोधन ही तर आपली परंपरा आहे. मी अनेक लोकांची कीर्तनं ऐकली आहेत, प्रवचनं ऐकली आहेत आणि मला मनापासून असं वाटतं की जगात दोन नाती अशी आहेत जी अनादिकालापासून आजपर्यंत तितकीच पवित्र आहेत, ज्यांच्यामध्ये काहीही तसूभरही फरक पडलेला नाही. एक म्हणजे तुमचं आणि आमचं नातं, कलाकाराचं आणि रसिक प्रेक्षकांचं नातं, आणि दुसरं म्हणजे आई आणि मुलाचं नातं. तुमचं आमचं नातं काय आहे, ते किती पवित्र आहे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. फक्त मराठीच्या माध्यमातून मी तुम्हाला रोज भेटतोच आहे. पण आई आणि मुलाचं नातं काय आणि कसं आहे हे जर तुम्हाला तुमच्या घरात चालणाऱ्या गोष्टी रूपात अनुभवायचं असेल तर माझा चित्रपट मोगरा फुलला आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला आहे. आपल्या आईला, आपल्या मुलाला, आपल्या नातेवाईकांना, आपल्या नातवंडांना घेऊन सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. मला खात्री आहे प्रत्येक आईला आणि प्रत्येक मुलाला भावूक करेल असा हा चित्रपट आहे. तुर्तास या भागात आपण इथेच थांबूया. राम राम, जय जय राम कृष्ण हरी.